नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले साडेनऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज आवकेत वाढ आहे. आजची आवक आहे मित्रांनो सहाशे साडेसहाशे नगांमध्ये आवक आहे. कालची सुट्टी असल्या कारणाने आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आवकेत वाढ आहे मित्रांनो. तर आपण पहिला व्हिडिओ पिकअपचा टाकला, आता दुसरा व्हिडिओ ट्रॅक्टरचा टाकणार आहे दहा सव्वा दहा वाजता. तर मित्रांनो, बांगलादेश विषयी आपल्याला माहिती आली की बांगलादेशमध्ये अजून पण आपला भारतीय कांदा पोहोचलेला नाही. जो मेन बाजार आहे ढाकामधील श्याम बाजार, येथे अजून भारतीय कांदा पोहोचला नाही. त्यामुळे कांदा बाजार भाव परत तेजी आली बांगलादेशात. जवळपास सत्तर रुपये टक्का प्रति किलोला तिथला बाजारभाव आहे आणि हायब्रिड जो कांदा आहे तो हायब्रिड कांदा जवळपास त्रेसष्ट ते सहासष्ट रुपये प्रति किलोला कांदा विक्री तिथं चालू आहे टक्कामध्ये. तर मित्रांनो, आजचे काय बाजारभाव आहे, अजून पण तिथं खराब वातावरणामुळं आणि जो भारतीय खराब वातावरण आहे त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम आहे, अजून भारतीय कांदा पोचला नाही. तर मित्रांनो, जेव्हा कांदा पोचेल तेव्हा भारतीय कांद्याला काय बाजारभाव भेटेल हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आजचे काय बाजारभाव आहे ट्रॅक्टरमधील तुम्हाला सरासरी बघायला मिळणार आहे. लोएस्ट टू हायेस्ट सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, आपल्या farmasset चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभावाची परिस्थिती आणि आजचे चाललेले बाजारभाव टोमॅटो आणि कांद्याचे बघायला मिळतात. तर मित्रांनो, कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजार आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे काय बांधा कांदा बाजार भाव आहे, पहिला व्हिडिओ आपण पिकअपचा टाकलाय. आता सरासरी पहिल्या नागापासून तर शेवटच्या नागापर्यंत कांदा बाजार परिस्थिती दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरची फक्त. तर चला जाणून घेऊ, व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सरासरी कांदा बाजार भाव काय चालले त्याचा सविस्तर आढावा होईल. एक हजार सत्तर, ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, पहिला नग एक हजार सत्तर रुपये. कुठले दादा? पिंपळगाव. पिंपळगावचे. ठीक. हा पण मित्रांनो ॲव्हरेज आहे, रिजेक्शन मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. किती गेले? सातशे चौदा रुपये. ठीक आहे, सातशे चौदा रुपये रिजेक्शन खाद. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा गोल्टी?
अकराशे एक्क्याण्णव.
अकरा एक्क्याण्णव, बाराशेला नऊ रुपये कमी, अकरा एक्क्याण्णव रुपये. बेड का मित्रांनो गोल्टी आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम क्वालिटीमध्ये ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी. काका, काय परिस्थिती आहे आजची गोल्टी बाजार भावाची?
परिस्थिती दादा आहे तीच लेवल आहे.
आहे तीच लेवल आहे. ठीक आहे,
आलं का लक्षात? बाजार वाढायला पाहिजे रे बेटा.
बाराशे पाच रुपये गेले. काका, मागं तुमचे काय भाव जायचे कांदे सरासरी?
सरासरी बाराशे तेरा चौदाशे हो का आज
तेच जाऊ राहिले आज पण. म्हणजे बांगलादेशचे फक्त अजून म्हणजे प्रॉपर असा बाजारभाव वाढलेला नाही का लयच बोगायला सतरा अठरा रुपयेपर्यंत. फक्त बांगलादेशची एक अफवा झाली, फक्त भाव वाढले भाव वाढले, पण किती वाढले कोणाला माहिती नाही.
अफवा झाली.
सरासरी आहे तीच लेवल.
आहे त्याची.
तर काय वाटतं तुम्हाला याच्यावरती किती बाजारभाव वाढायला पाहिजे अजून?
कमीत कमी दोन हजाराच्या पुढे तरी माल झाला पाहिजे.
दोन हजार पर्यंत जायला पाहिजे बाजार.
पुढं झाला पाहिजे तो.
ठीक, सरासरी जायला पाहिजे, मीडियम माल, ॲव्हरेज माल.
सरासरी.
ठीक आहे. आपले कांदा किती अजून कांदा?
अजून साडे सोळाशे क्विंटल माल आहे.
हा ना, किती टक्के खराब व्हायला लागले आता कांदा?
कमीत कमी तीस टक्के खराब झाला माल.
तीस टक्के खराब झाला माल आणि बाजारभाव चालू बाराशे तेराशे. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, अशी परिस्थिती आहे सध्याची शेतकरी परिस्थिती अशी. काकांच्या डोळ्यात तुम्हाला दिसत असेल कष्ट, वाईट परिस्थिती.
एकदम वाईट आहे, वाईट परिस्थिती.
ठीक मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये हा क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलरफुल कांदा आहे, साईज आहे याची पन्नास प्लस साईज आहे सगळे डबल पत्तीमध्ये. दाखवा पावती. दोन हजार रुपये गेला, दोन हजार. अठरा तारीख आहे मित्रांनो आजची, दोन हजार टॉप क्वालिटी. बियाणं कोणतं आहे दादा? एलोरा. पावली किती गेला वा?
अठराशे पंच
अठराशे पंचवीस रुपये, एक हजार आठशे पंचवीस. क्वालिटी कलर मीडियम साईज मध्ये कांदा अठरा पंचवीस रुपये. गाव कोणतं दादा?
खडकी,
तालुका कळवण. गेले काका एकोणावीस नव्हे ना, एक रुपये कमी राहिला दोन हजार. नाही, दोन हजार एक रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कोकणी माल आहे, गावठीमध्ये खडकीचा कांदा आहे. कळवण ना? ओके. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपला घरगुती येतो.
ओके. किती कांदा आहे अजून शिल्लक असा?
अजून तरी दहा एक
ट्रॅक्टर असेच आहे का सगळं अजून चाळीमध्ये का?
चाळी मगर आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
सोळाशे बेचाळीस.
सोळाशे बेचाळीस रुपये हा गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे बेचाळीस रुपये. कुठले आहे दादा कांदे? तालुका कळवण. नमस्कार भाऊ डोकळे साहेब, नमस्कार. काय भाव गेले? चौदाशे एक्कावन्न रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. उंबरखेड ना? ठीक आहे, चौदाशे एक्कावन्न. काय परिस्थिती आहे मार्केटची आजची?
आज आहे थोडे बरे, सुधारणा आहे थोडी.
सुधारणा आहे, सरासरी किती चालू आहे?
साडे चौदा ते सोळा.
बरं ठीक आहे, धन्यवाद. माऊली किती गेला? एकोणावीसशे साठ रुपये, एक हजार नऊशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एकोणावीसशे साठ रुपये. कुठला कांदा आहे?
करंजाळी.
करंज. सोळा किती? सोळा एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? जोपूळ. पाटील बाबा जोपूळ. बर. माऊली किती गेला हो?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद रुपये, एक हजार पाचशे नव्वद. कांदा क्वालिटी बघू शकता, पंधराशे नव्वद रुपये, सोळाशेला दहा रुपये कमी. ट्रॅक्टर मधला. गाव कोणता दादा?
साकुरे.
साकोरे. मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये आपण अठराशे किती? पूर्ण अठरा आहे का? अठराशे एक रुपये. कुठला कांदा आहे?
वड्याच्या पाडा.
वड्याचे पाडा, अठराशे एक रुपये. Super quality, top quality. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. किती गेला भाऊ? अठराशे पंचवीस रुपये, सव्वा अठरा. कुठला आहे दादा कांदा? वड्याच्या पाडाचाच आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये अठराशे पंचवीस. साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस साईज. ठीक. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटीचा गोल्टा आहे, सुपर क्वालिटी गोल्टा, टॉप क्वालिटीचा आहे. काय भाव गेला?
सोळाशे चाळीस.
सोळाशे चाळीस रुपये मित्रांनो, गोल्टा क्वालिटी, साईज कलर बघू शकता, सोळाशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं आहे भाऊ?
श्रद्धा जयशंकर.
ठीक आहे. सगळा कांदा असायचे का निवडून निवडून काढेल?
नाही, असंच आहे.
बर, मीडियम साईज मध्ये. बर, काय केली दादा गोल्टी गोल्टा?
चौदा चाळीस चाळीस. ठीक आहे, चौदाशे चाळीस रुपये. करंजखेड गोल्टा, हा पण सुपर क्वालिटी गोल्टा. ठीक आहे, क्वालिटी बघू शकता. गोल्टा बेज किती गेला?
पंधराशे सोळा.
पंधराशे सोळा, पंधराशे सोळा रुपये गोल्टा. काय गेली गोल्टी?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी रुपये. रिजेक्शन मधली गोल्टी मित्रांनो, सातशे ऐंशी रुपये. किती गेला?
चौदाशे पंच्याहत्तर.
चौदाशे पंच्याहत्तर, पावणे पंधरा रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. चौदा पंच्याहत्तर, पिंपळगावचाच. हा पण ॲव्हरेज कलर आहे, ॲव्हरेज मध्येच आहे. काय भाव गेला?
पंधरा नव्याण्णव.
पंधरा नव्याण्णव, सोळा. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा, कलरफुल. काय भाव गेली?
चौदाशे.
चौदा किती? पूर्ण चौदाशे. कुठले? तळवाडे दिगर, चौदाशे रुपये गोल्टा क्वालिटी. किती गेला माऊली?
पंधराशे एकसष्ट.
पंधरा एकसष्ट. कुठला आहे कांदा? तालुका कोणता? सटाणा का? ठीक आहे. हा पण ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. दादा किती गेला? चौदा चाळीस. ठीक आहे मित्रांनो, पुढे तुम्हाला सुपर क्वालिटीचे बाजाराव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडे आता लोएस्ट पासून हायेस्ट पर्यंत आपण जाणार आहे बाजारावर. किती गेले माऊली? पंधराशे पाच रुपये. मीडियम साईज मध्येचे एक हजार पाचशे पाच रुपये, one thousand five hundred five rupees. किती गेला?
चौदाशे छत्तीस.
चौदा छत्तीस. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी आहे, चौदाशे छत्तीस रुपये, one thousand four hundred thirty six rupees, medium size average माल, शिरसगाव. काय भाव गेले दादा?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न, साडे चौदाशे रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच आहे मित्रांनो, ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे, पिंपळगाव बसवंत. किती गेले दादा?
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? पिंपळगाव. मित्रांनो, कोकणी माल आहे हा. क्वालिटी बघू शकता कोकणी मालाची, गावठीमध्ये ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज साईज आहे. क्वालिटी बघू शकता. बुंदारे काय भाव गेला? पंधराशे एकसष्ट रुपये. बुंदारे कुठं आलं? डांग सौंदाणे. ठीक, पंधराशे एकसष्ट रुपये. धरा, धन्यवाद. केला काका? चौदाशे छत्तीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज कलर आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सरासरी कांदा आहे, चौदाशे छत्तीस रुपये. चिंच किती गेला हो दादा? चौदा चौवेचाळीस. मीडियम साईज मध्ये कलर थोडा चांगला, थोडा हलका कलर आहे, मिक्स कलर मध्ये चौदाशे चौवेचाळीस रुपये. साईज आहे पंचेचाळीस पन्नास, खडक जाम. आज किती गेला? सोळा सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांदा, कलर साईज बघू शकता. कुठला दादा कांदा? गाव कोणता आपलं? जोपूळ चांदवड, पाटील बाबा जोपूळ. ठीक आहे, सोळाशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं ते?
राईस बियाणं. ॲव्हरेज कलर मध्ये मित्रांनो, थोडा रिजेक्शन मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका?
चौदा चाळीस.
चौदा चाळीस. खडकजांब आयरगाव.
आगरगाव.
ठीक. पंधराशे एक्क्याण्णव रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये. दादा कुठला कांदा आहे? मुखेडचा आहे का? ठीक आहे. पंधरा एक्क्याण्णव गेला का? बरं ठीक. किती गेला माऊली?
चौदा सदुसष्ट.
चौदा सदुसष्ट. ठीक आहे, चौदाशे सदुसष्ट रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार चारशे सदुसष्ट रुपये. आयरगाव, आयरगाव ना?
पंधराशे छत्तीस.
पंधराशे छत्तीस रुपये, एक हजार पाचशे छत्तीस. कुठला आहे दादा कांदा?
बरकडा.
बर, आंबावर खड. मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, मीडियम क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. कांदा क्वालिटी बघू शकता.
हे बाय, हे सहा आणि एक हा सातवा तुझा, सात आणि दोन आठ राहिले.
काका किती गेले? पंधरा बावन्न. ठीक आहे, साडे पंधराशे रुपये, पंधराशे बावन्न रुपये. पालखेड का? पालखेड. किती गेले दादा? चौदा एकाहत्तर. मीडियम साईज मध्ये कलर क्वालिटी बघू शकता, चौदाशे एकाहत्तर रुपये. पालखेड. बोरगावचा कांदा आहे मित्रांनो, कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. सतरा किती? एक्क्याऐंशी. सतराशे एक्क्याऐंशी रुपये, one thousand seven hundred eighty one rupees, एक हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सतरा एक्क्याऐंशी रुपये. तर बियाणं कोणतं आहे भाऊ? प्रशांत. मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, सगळा गोळा माल आहे. काय भाव गेला आज?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये गेला. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक हजार नऊशे रुपये. कुठला कांदा काका?
गोपेगाव.
गोपेगावचा. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं आहे. हा काय निवडून सगळा आणला का असंच सगळा? ठीक, ओके. एकोणावीसशे रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी गोळा माल आहे सगळा, सत्तर प्लस साईज आहे कांद्याची. बापखेड चौदा सत्तर, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार चारशे सत्तर रुपये, चौदाशे सत्तर. मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कलर साईज बघू शकता कांद्याची क्वालिटी आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर.
एकोणावीसशे ऐंशी.
एकोणावीस ऐंशी, दोन हजारला वीस कमी दाखवा. एकोणावीसशे ऐंशी रुपये सुपर क्वालिटी मध्ये बापखेडचा कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं आहे भाऊ? बेला. ठीक आहे, एकोणावीस ऐंशी. गोल्टा किती गेला काका? गोल्टा गोल्टा बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. काय भाव गेला? पंधराशे पंचावन्न रुपये.
पंधराशे पंच.
कुठले?
बापखेडा.
ठीक आहे, पंधरा पंचावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा क्वालिटी, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये. सुकापूर किती गेले?
सतराशे पंचवीस रुपये सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे पंचवीस रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे? बियाणं कसं काय? घरगुतीच बियाणे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय?
चांगले आहे.
अजून चांगली चाळीमध्ये का?
हो, चालेल.
बर. बापकेडा किती गेला? सोळाशे सत्तर रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळाशे सत्तर रुपये. दाखवा. ठीक आहे, सोळाशे सत्तर रुपये गावठी कांदा मीडियम साईजमध्ये. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये गोल्टा क्वालिटीच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला? सात हजार तीन. काय भाव गेला? एकोणावीसशे पूर्ण. ठीक आहे, एकोणावीसशे रुपये. चाळीस आहे ना, एकोणावीसशे चाळीस.
चौदा सत्तर.
चौदाशे सत्तर रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज सरासरी कांदा.
कमी कमी मार्केट नावाला बाउंड्री पडले, पण काय उपयोग नाही.
काय उपयोगच नाही हं?
साधारण तेच मार्केट आहे काय.
अजून मालच पोहोचला नाही तिथे. ठीक आहे. माऊली किती गेले? नमस्कार. सोळाशे एकतीस. सोळा एकतीसच आहे ना? ठीक आहे, सोळाशे एकतीस रुपये. ब देवरगाव.
मुलाखत घ्या, मालकाची मुलाखत घ्या.
मालक कोणते बियाणे नाही माहिती का? कांदे कस काय अजून चांगले? अर्जुन सागर गोल्टा. मित्रांनो, गावठी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. गावठीमध्ये कोकणी माल आहे. गोल्टा क्वालिटी. किती गेले दादा? तेराशे एक्कावन्न. साडे तेराशे रुपये गोल्टी मित्रांनो, साडे तेराशे रुपये बारीक मध्ये. गोल्टा नाही, गोल्टी. ठीक आहे, साडे तेराशे धरा. हा पुढचा गोल्टा आहे. हा सुपर क्वालिटीमध्ये आहे. कलर क्वालिटी आपण गावठीमध्येच आहे. मीडियम साईज. काय गेला रे दादा?
चौदाशे तीस.
चौदा तीस. एक हजार चारशे तीस रुपये. वारे का? ठीक. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज आहे पण मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला?
पंधराशे
पंधराशे शहाण्णव. सोळाशेला चार रुपये कमी राहिले. ठीक आहे. कुठले दादा? चिंचखेडचे. ओके. गोल्टा आहे मित्रांनो हा पण. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, मीडियम साईज मध्ये गोल्टी. जयदर किती गेली गोल्टी? तेरा सव्वीस, सव्वा तेरा रुपये. जयदर कुठं आलं दादा? तालुका कळवण तालुका. बर. पंधराशे सत्तर रुपये. साकोरे का? मित्रांनो, हा पण गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. किती गेला? अं, याचा कारसोळचा आहे का? ठीक आहे, सोळाशे पंचेचाळीस रुपये. अठराशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा आहे. सुपर क्वालिटी मीडियम साईज माल आहे. क्वालिटी बघू शकता. अठराशे ऐंशी रुपये कळवणचा, एक हजार आठशे ऐंशी.